satara जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई या गावात पावसामुळे रस्त्यांची अक्षरशः दैना झाली आहे. रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली आहे की एका युवकाला आपली दुचाकी खांद्यावर घेऊन रस्ता पार करावा लागलाय. नेहमी आपण दुचाकीवरून रस्ता पार करत असतो, मात्र हे दृश्य पाहतोय कुळकजाई येथे पावसामुळे रस्ते पूर्णतः चिखलयुक्त आणि खड्ड्यांनी भरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये वाहन चालवणे अशक्य बनले असून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. याबाबत संबंधित विभागाने त्वरित दखल घ्यावी आणि रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी होते.
जाऊन सरळ कटनाव काढा. कटनाव घ्या गाडी. कटनाव घ्या गाडी, इथनं अडकल.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले. साई, आश्चर्यकारक बाब आहे, युवकाला दुचाकी खांद्यावर थेट खांद्यावर घेऊन नेण्याची वेळ आली आहे. इतकी दयनीय अवस्था या रस्त्याची झाली आहे. काय ताजे अपडेट्स आहेत?
नक्कीच करण, satara जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने माण तालुक्यातील कुळकजाई गावामध्ये पावसाने अक्षरशः रस्त्याची दैना केलेली आहे आणि या रस्त्याची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की एका युवकाला आपली दुचाकी खांद्यावर घेऊन रस्ता पार करावा लागला. नेहमी आपण दुचाकीवरून रस्ता पार करत असतो, मात्र कुळकजाई येथे पावसामुळे रस्ते चिखलयुक्त झालेले आहेत आणि खड्ड्यांनी भरलेले आहेत आणि अशा परिस्थितीत वाहन चालवणे अशक्य बनले असून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. आणि याबाबत आता संबंधित विभागाने त्वरित दखल घ्यावी अशी देखील मागणी आता या ग्रामस्थांची आहे आणि या नागरिकांची होताना पाहायला मिळत आहे. करण.
अगदी नक्कीच साई, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहिती.